मित्र हो, नमस्कार. उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडून आता जवळपास 3.5-4 वर्ष झाली, पण अजूनही ती घटना कायम चर्चेत असते. उद्धव ठाकरे सेना ज्याला गद्दारी म्हणते त्याला एकनाथ शिंदे गट उठाव म्हणतो, पण काहीही असलं तरी कपाळावर गद्दारीचा शिक्का मिरवत शिंदे गटाचे राजकारण सुरू आहे. त्यांचे नेते हा शिक्का घेऊनच तरीही उजळ माथ्यानं मिरवण्याचा प्रयत्न तरी करतात. त्या कथित 50 खोक्याचा विषय तर महाराष्ट्राचं राजकारण कधीही विसरणार नाही. 50 खोके समद ओके, खरं काय खोटं काय. ठाकरे सेना आणि शिंदे गट यांच्यातला संघर्ष अजूनही थांबलेला नाही, तो भडकलेलाच आहे. आणि आता तर काय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत, त्यामुळं संघर्षाचा हा भडका अधिकच उडणार हे तर आता उघड आहे, कारण समोर निवडणुका आहेत. ठाकरे सेनेचे नेते संजय राऊत हे शिंदे गटावर आक्रमक टीका करीत आपल्या पक्षाची बाजू मजबूतपणे मांडत असतात. खरं तर संजय राऊत हे ठाकरे सेनेतील एकमेव नेते असे आहेत की त्यांनी ईडीला भीक घातली नाही. कसलाही बेस नसलेल्या प्रकरणामध्ये त्यांना तुरुंगवास भोगावा लागला, पण ते झुकले नाहीत, नमले नाहीत आणि हरलेही नाहीत. तुरुंगात जाण्याचं भीतीनं त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला नाही किंवा भाजपाबरोबर जवळीक साधली नाही. अहो, त्यांनी स्वाभिमान जपला, पक्षनिष्ठा जपली. गद्दारांच्या गर्दीत सुद्धा ते वेगळे ठरले. तरीही आता शिंदे गटाकडून त्यांच्या कपाळावर गद्दारीचा शिक्का बळजबरीने मारण्याचा प्रयत्न होऊ लागला आहे. जेव्हा 50 खोक्यांनी ते वादळ जे उठलं होतं तेव्हा म्हणे हे संजय राऊत सुद्धा गुवाहाटीला जाणार होते. आधी शिंदे गटाचे माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी हे तारे तोडले. त्यानंतर लगेच शिंदे गटाचे दुसरे नेते गुलाबराव पाटील यांनी त्याला दुजोरा दिला. संजय राऊत यांना आमच्यासोबत गुवाहाटीला यायचं होतं, पण आमदारांनीच कडाडून विरोध केला त्यांना, त्यामुळं आम्ही त्यांना आमच्यासोबत घेतलं नाही, अशा प्रकारचं एक विधान गुवाहाटी रिटर्न शहाजी बापू पाटील यांनी केलं. गुलाबराव पाटील तर म्हणतात शिवसेना हायजॅक करण्याचा प्रस्ताव संजय राऊत यांनीच एकनाथ शिंदे यांच्याकडे मांडला होता, मात्र ते त्यावेळेला थांबले. संजय राऊतच सर्वात पहिले फुटणार होते असं देखील गुलाबराव पाटील यांनी म्हटलं.
बघा आता या शिंदे गटाच्या दोन्ही नेत्यांची ही धक्कादायक विधानं ऐकल्यावर अनेकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला. कोणाच्या मनात संजय राऊत यांच्याबद्दल संशयही निर्माण होऊ शकतो, पण तरीही प्रश्न पडतो, खरं काय आणि खोटं काय? जो नेता तुरुंगात जायला तयार होतो पण गद्दारी करीत नाही, तो नेता गद्दारीचा प्रस्ताव मांडेल हे कोणाच्याही पचनी पडत नाही. शिवसेना फोडण्यासाठी आम्हाला मदत करा, अन्यथा तुम्हाला तुरुंगात जावं लागेल, असा प्रस्ताव तो संजय राऊत यांनाच आला होता आणि त्यांनी हे जाहीर पत्रकार परिषदेमधूनही सांगितलेलं आहे. आणि मग जर त्यांना तसं करायचं होतं तर त्याच वेळी म्हणजे शिंदे गटाच्याही आधी त्यांनी भाजपशी हात मिळवणी केली असती. योद्धा जेव्हा शरण जात नाही तेव्हा त्याला बदनाम करण्याचा प्रयत्न होतो हे आपल्याला माहीत आहे. 4 वर्षापूर्वी संजय राऊत शिवसेना हायजॅक करण्याच्या प्रयत्नात होते, गुवाहाटीला जायची त्यांची इच्छा होती, असं जे काही शिंदे गटाचे हे दोन नेते सांगत आहेत ते खरं आहे असं जरी मानायचं ठरवलं तरी हे सांगायला 4 वर्ष का जावी लागली बरं? शहाजी बापू पाटील आणि गुलाबराव पाटील यांनी मागच्या 4 वर्षामध्ये उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्यावर बेलगाम टीका केली. एक संधीही त्यांनी सोडलेली नाही टीका करण्याची. अहो, खरं खोटं सगळं काही असे अनेक प्रकारचे आरोपसुद्धा करून झाले. मग त्यावेळी एवढी मोठी गोष्ट शिंदे गटाच्या नेत्यांनी आजवर का सांगितली नसावी? संजय राऊत रोज गद्दार गद्दार म्हणून हिनवत असतानाही एकही नेता म्हणाला नाही की संजय राऊत गुवाहाटीला येणार होते, त्यांचा काही आधी प्रस्ताव होता, आम्ही त्यांना येऊ दिलं नाही वगैरे वगैरे. मग हे तारे तोडण्यासाठी 4 वर्ष का बरं लागली? संजय राऊत हे कोणालाच मेचत नाहीत, म्हणून मग उद्धव ठाकरे यांच्या मनामध्ये संजय राऊत यांच्याबद्दल विष कालवण्याचा हा कुटील प्रयत्न आहे का, असा प्रश्न तर कोणाच्याही मनात येऊ शकतो. अहो, खऱ्या खोट्या सगळ्या गप्पा मारणारे नेते संजय राऊत यांच्याबाबत 4 वर्षानंतर आत्ताच का बरं हे सगळं बोलले? याआधी कसं यांना हे सुचलं नाही? काहीही केलं तरी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्यामध्ये अंतर पडत नाही आणि ते अंतर पडणं तर गरजेचं आहे. मग ही तर पोटदुखी यामागं नाही ना? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.